नेमकेपणानं हा विचार आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करण्याकरता मी आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपले तरुण मित्र आर जे संग्रामजी खोपडे यांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो आपण समयोचित मनोगत व्यक्त करावं. अर्थात संग्राम खोपडे.
अरे जिंदाबाद साथीओ असं कोणी म्हटलं की मोठा जिंदाबाद मिळाला पाहिजे. पुन्हा एकदा आपण काय ना, सोशल मीडिया आणि डिजिटल युग असल्यामुळे, फेक न्यूजचा जमाना असल्यामुळे हे आपल्याला पुन्हा करता येतं आणि मग ते व्हिडिओमधनं कापता येतं की पहिल्या हाकेतच सगळ्यांनी ओ दिली. जिंदाबाद साथीओ. प्रबोधन हा शब्द ऐकला की आजची पिढी थोडी घाबरते. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, साथीदारांनो, मी तसा काही अगदी तरुण पिढीतला नाहीये, म्हणजे असं थोडं दिसण्याएवढं वाटू शकतं, पण माझंही वय आता चव्वेचाळीस झालेलं आहे. पण तरुण पिढीला प्रबोधन असे शब्द कानावर पडले की जरा ढूस होतात ते आणि मग एक्झिट कुठे आहे ते शोधायला लागतात. आपलं आपली व्याख्या प्रबोधनाची वेगळी असते, पण त्यांना असं वाटत असतं की आता स्टेजवर कोणीतरी आलंय म्हणजे आता काहीतरी आपल्याला सुनावणार आणि आपल्याला काहीतरी ज्ञान देणार. आणि ज्ञान सेशनला तरुण मंडळी प्रचंड घाबरतात. आणि जेव्हा आपण महामानवांना एकदा थोर म्हटलं की त्यांना सोडून देता येतं, बरोबर ना? थोर माणसांकडनं काही शिकायचं नसतं आपल्याला, कारण ती इतकी थोर असतात की माझं माझं आयुष्य, माझं बॅकग्राऊंड आणि त्यांनी त्यांनी केलेलं कार्य याच्यात कुठेच मेळ बसत नसतो. आणि थोर व्यक्तींबद्दल आपण जे लिहितो, आपण जे वाचतो, कदाचित आपण जे सिनेमे बनवतो, ते इतकं असं रंगवून सांगितलेलं असतं आणि ते इतके थोर असतात की आपण तिथे कधीच पोहोचू शकत नाही, याची तरुण पिढीला खात्री पडते. आणि म्हणून माझा प्रयत्न अनेक वर्ष असा राहिलेला आहे. मी पॉडकास्टमध्ये केला होता, इतिहास नावाची व्यक्ती, त्याचं टायटल होतं इतिहास नावाची व्यक्ती, की ही सगळी मंडळी थोर होती, no doubt they were absolutely great, पण तरीही ती बऱ्याच अंशी आपल्यासारखीच होती. मग ती आपल्यासारखी खरंच होती का? आणि ती आपल्यासारखी होती तर ती पन्नास वर्षांपूर्वी होती, चाळीस एकोणीसशे चाळीसच्या दशकातली हे सगळं मोठं जे काम आहे त्याचा आणि माझ्या आजच्या आयुष्यात काही रेलेव्हन्स आहे का? तो रेलेव्हन्स शोधायचा मी प्रयत्न करतो. आणि मी तो फक्त तरुणांना सांगण्यासाठी नाही सांगत आहे, मी मी प्रत्येक वेळी तसं करतो. माझं आता सध्या आयुष्यात काय चाललंय, माझं ऑब्सेशन काय आहे, आणि मग त्यात अण्णाभाऊ कुठे बसतात, त्यात इतर सगळी मंडळी कुठे बसतात, हे शोधायचा मी प्रयत्न करतो. गेली दोन तीन वर्ष मी असं म्हणतो की कुठल्याही शहराची प्रगती व्हायची असेल तर त्या शहराला काहीतरी एक कॅरेक्टर लागतं.
त्यावर मी एक टेडेक्सचा टॉक केला होता की how can cities across the world reimagine their own identities and their own characters. जसं आपण पुण्याचं म्हणतो विद्येचं माहेरघर, आय टीचं hub, auto manufacturing, ancillary, pensioners paradise वगैरे, पण या सगळ्या गोष्टी खरं तर आता लागू होत नाहीत, कारण पेन्शनर लोकांना आता रस्ता क्रॉस करता येत नाही साधा पुण्यामध्ये वगैरे. मग पुण्याची आयडेंटिटी नेमकी काय आहे, त्याला आपण काही आयडेंटिटी देऊ शकतो का? तर मी अशी मांडणी केली की आपण पुण्याला the the city of innovation म्हणू शकतो का? इनोव्हेशनची एक व्याख्या अशी असते की सरळ उत्तर द्यायचं नाही, आणि पुणेकरांना सरळ उत्तर द्यायची सवयच नाही आहे, त्यामुळे आम्ही सिटी ऑफ इनोव्हेशन खरं तर खूप सहजपणे होऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये जुन्या प्रश्नांना नवी उत्तरं आपण शोधूया. मग सिटी ऑफ इनोव्हेशन म्हणत असताना आज आपण ज्या दोन महामानवांबद्दल बोलतोय त्यांनी काही इनोव्हेटिव्ह कधी केलं होतं का? त्यांचं आयुष्य बघितल्यावरच, आणि आता मी फक्त अण्णाभाऊंबद्दल बोलतो कारण पुढचं आपल्याला सगळं ऐकायचंय, त्यांनी आयुष्यभर इनोव्हेशनच केलं. म्हणजे त्या काळात जर त्यांचं म्हणणं होतं की आपण कलेचा वापर हा फक्त एंटरटेनमेंटसाठी नाही तर प्रबोधनासाठी करूया, सोशल रिफॉर्मसाठी करूया, हे त्या काळचं इनोव्हेशन होतं. पुण्याला जर सिटी ऑफ इनोव्हेशन आपल्याला बनवायचं असेल तर त्याच्या आधी आपल्याला सिटी ऑफ कम्पॅशन व्हावं लागेल, करुणेचं शहर. म्हणजे कसं की जर तुम्ही तुमच्या समाजामध्ये कम्पॅशन नसेल तर कोणी इनोव्हेट करायला तयार होत नाही. जर मला असं वाटलं की मी उद्या काहीतरी इनोव्हेट करायला गेलो, आणि इनोव्हेशन म्हणजे चार वेळा पडावं लागतं आणि पाचव्या वेळी किंवा पाचशेव्या वेळी तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं किंवा तो प्रोडक्ट तुमचा तो नीट तयार होतो, पण दरवेळी पडल्यावर जर इतर सगळे पुणेकर माझ्यावर हसणार असतील तर मला इनोव्हेशन करावं असं वाटणारच नाही. मग त्यासाठी आपल्याला the city of compassion व्हावं लागेल, करुणा. मग या व्यक्तींमध्ये, या महामानवांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या कामामध्ये करुणा कुठे दिसतीये का? अख्खं त्यांचं आयुष्य सगळं काम कम्पॅशनवरच होतं, की फक्त आपल्यासारखी दिसणारी, बोलणारी, चालणारी, खाणारी माणसं नाही, तर समाजातील सगळ्यात जो दुर्लक्षित आहे किंवा ज्याला अनफॉर्च्युनेट आपण म्हणतो त्याच्यासाठी आपण आधी काहीतरी केलं पाहिजे. आणि सिटी ऑफ कम्पॅशन व्हायच्या आधी माझं असं म्हणणं आहे की आपल्याला सिटी ऑफ कंटिन्युअस लर्निंग व्हावं लागेल, की सतत आपल्याला शिकत राहावं लागेल. मग या महामानवांमध्ये हे कुठे दिसतं का की ते सतत शिकत राहिले किंवा त्यांनी शिक्षणावरती भर दिला? तर पुन्हा त्यांचं अख्खं आयुष्य, त्यांचं सगळं काम हे त्यावरच होतं की सतत आपण समाजाशी समाजाशी बोलत राहिलं पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण नवीन कल्पना, नवीन आयडियाज त्यांच्यापर्यंत पोचवत राहिल्या पाहिजेत. तर मी जे वैयक्तिक संग्राम खोपडे म्हणून काम करतोय, माझी जी स्वप्न आहेत किंवा आत्ताचे जे गोल्स आहेत त्यामध्ये शिकण्यासारखं या लोकांकडनं हे हे आहे, इनोव्हेशन आहे, कम्पॅशन आहे आणि कंटिन्युअस एज्युकेशन आहे. इनोव्हेशनमध्ये फक्त एक आपली गफलत होते, आणि खासकर आपण पुण्यात राहतो म्हणून एखाद्या गॅरेजमध्ये एखाद्या मेकॅनिकनं ओरिजिनल पार्ट नाहीये म्हणून दोन पार्ट एकत्र करून काहीतरी करून ते रिपेअर केलं तर त्याला आपण काय म्हणतो? भारतीय शब्द काय त्याला? हा. आणि आता तेच जर व्हाईट कॉलर घातलेला व्यक्ती एसी ऑफिसमध्ये बसतो आणि ते प्रोग्रामिंग लँग्वेजमधलं ते एक पर्टिक्युलर कोड अवेलेबल नसतो किंवा त्याच्यात काहीतरी बग झालेले असतात, तेव्हा तो काहीतरी पटापट करून काहीतरी दोन ह्याचा हे घे त्याचा तो घे करून जोडतो, प्रोग्राम चालायला लागतो. त्याला आपण काय म्हणतो? Innovation. कारण आपल्या प्रत्येक मूल्यमापनामध्ये कास्ट आणि क्लास याचा सबटेक सबटेक्स्ट नेहमी असतो. त्यामुळे हम करे तो जुगाड और आप करे तो Innovation. मला असं नेहमी वाटतं की आपल्या याच्या आधी एका अख्ख्या जनरेशननं कलेचा, संगीताचा, वाङ्मयाचा इतका सुंदर वापर केला जनजागृती करण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी. मग सुबोध, तू जेव्हा म्हटलास की ते वाक्य तू म्हटलास गाण्याचं, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, की ते गाणं लगेच माझ्या डोक्यात चालू झालं. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, म्हणा माझ्या मागे, सांगून गेले मला भीमराव. हे आपण हे आपण आज का वापरू शकत नाहीये? आज आपण आपल्या विचारसरणीचे पुरोगामी, सेक्युलर, प्रोग्रेसिव्ह, धर्मनिरपेक्ष अशी सिनेमे का काढू शकत नाही? किंवा जेव्हा वेळ होती तेव्हा आपण ते का काढले नाहीत? हे खरं तर शिकण्यासारखं आहे ना अण्णाभाऊंकडनं, की अरे आपण का तसं करत नाहीये आज? आणि म्हणून म्हणतो की आजही ती वेळ गेलेली नाहीये. आपण महामानवांकडनं शिकत असताना एकतर the personal is political, जो तुमच्या आयुष्यात काय चालू आहे, तुम्हाला कुठे प्रॉब्लेम्स आहेत आणि मग तशा प्रॉब्लेम्स बरोबर ह्या मंडळींनी काय नेमकं केलं हे आपण तरुण म्हणून शिकू शकतो आणि ते वापरू शकतो. आणि त्यांनी काय काय गोष्टी वापरल्या आणि जग बदललं, त्या टूल्स कमीत कमी ते टूल्स तर आपण वापरू शकतो की नाही? म्हणजे आपण सगळ्यांनी जेलमध्येच गेलं पाहिजे असं काही नाही, प्रत्येकाने जेलमध्ये गेलं पाहिजे, जाता येईल असं नाही, पण ते टूल्स आपण वापरू शकतो का? तर हे शिकण्यासारखं आहे. त्यामुळं सुबोधच्या सगळ्या बोलण्यातनं मी फक्त मोबाईलवर नोट्स काढत होतो की यातलं माझ्या फक्त माझ्या आयुष्यासाठी रेलेव्हंट काय आहे, आणि हेच मला तुमच्याकडनं सुद्धा सर पुढे ऐकायचं आणि मी बसून नोट्स काढणार आहे की माझ्यासाठी प्रत्येकाने ते सेल्फिश बनावं माझ्यासाठी. आणि शेवटचं एकच या सगळ्या मोठ्या लोकांकडून शिकावं. आपण ऐकतो की नेहरू नऊ वर्ष जेलमध्ये होते, महात्मा गांधी उपास करायचे, खडतर आयुष्य सगळ्यांची होती.
पण याचा अर्थ ही मंडळी आनंदानं जगली अशी नाही, उलट यांच्याकडनं आपण हे शिकण्यासारखं आहे की हे सगळं होतं पण त्यांना ते करायला आवडायचं, ते आपल्या मस्तीत जगले. आणि तसंच प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यानं आपल्या मस्तीत जगावं, आनंद घेत आनंद देत जगावं. खडतर आहे रस्ता, पण चला मजा घ्यायला हवी आपण या सगळ्या प्रवासाची. आणि त्या प्रवासासाठी तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. मी संग्राम खोपडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जगत.